तर मित्रांनो, नुकतीच सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेची जाहिरात जे काही लॉटरी आहे ती झालेली आहे, सोडत झालेली आहे आणि जे काही पसंतीक्रम दिले होते त्या पसंतीक्रमानुसार अनेकांना घरे मिळालेली आहेत आणि अनेकांना त्या पसंतीक्रमानुसार घरे न मिळता इतरत्र घरे मिळालेली आहेत आणि ऑलरेडी आपण त्या विषयावरती अनेक व्हिडिओच्या माध्यमातून भाष्य केलेलं आहे. पण आज मित्रांनो आपण फक्त आणि फक्त जे विजेते, जे अर्जदार या सिडकोच्या लॉटरीमध्ये विजेते ठरलेले आहेत त्यांच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि त्यांच्याशी थोडक्यात आपण हितगुज करणार आहोत की नेमका पुढील प्रोसेस काय असणार आहे आणि एकंदरीत याच्या संदर्भात काय काय महत्त्वाचे अपडेट देण्यात आलेले आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. पुन्हा एकदा ज्या ज्या अर्जदारांना माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत घरे मिळालेली आहेत त्या सर्व विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. खरं तर मित्रांनो, विजेत्यांच्या अनेक कमेंट्स आलेले आहेत. आमच्या घराचं स्वप्न पूर्ण झाले सर, आम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करत होतो, आम्हाला नवी मुंबईमध्ये घर हवं होतं आणि ते आता आम्हाला मिळालेलं आहे. तो अनेकांनी मला कॉलसुद्धा केले मित्रांनो की सर तुमच्यामुळे आम्हाला घर लागलं, तुमचं मार्गदर्शन आम्हाला लागलं, तुमच्या चॅनलचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे असे अनेकांनी सांगितलं. अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा आले होते की सर खरंच आम्ही कितीतरी दिवसापासून प्रयत्न करत होतो आणि अखेरीस ते आमचं घराचं स्वप्न हे सत्यात उतरलेलं आहे. अनेकांनी हे सुद्धा सांगितलं मित्रांनो की सर आम्हाला तुम्हाला मिठाई द्यायची आहे, तुम्हाला आम्हाला टोकन ऑफ लव्ह आम्हाला द्यायचं आहे. पण ज्यांना असं टोकन ऑफ लव्ह पाठवायचं आहे ते नक्कीच तुम्ही स्कॅनरच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन माध्यमातून पाठवू शकता. मी त्यासाठी स्कॅनर दिलेला आहे, त्या स्कॅनरवरती स्कॅन करून तुम्ही पाठवू शकता. लक्षात घ्या, यासाठी कुठलंही कंपल्शन नाही आहे, अनिवार्य नाही, स्वतःहून स्वखुशीने अशांसाठीच हे स्कॅनर दिलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जी घरे तुम्हाला लागलेली आहेत त्याच्या संदर्भात आपण पहिले जे ज्यावेळेस किमती जाहीर झाल्या होत्या त्यावेळेस मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही ठिकाणच्या किमती ह्या नक्कीच परवडणाऱ्या आहेत. किंबहुना 22.5 लाखात घरे हाही व्हिडिओ मी बनवणार होता. ज्यांना PMAY अंतर्गत घरे लागलेले आहेत, EWS अंतर्गत, त्यांना आता कुठेतरी 1000 रुपये स्टॅम्प ड्युटी आणि तुम्हाला 2.5 लाखाचं बेनिफिट इथे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुमचे 2 ते 3 लाख रुपये सरळ सरळ वाचणार आहेत. आणि तिथेच LIG उत्पन्न गटातील अर्जदारांना मात्र कुठेतरी 7% स्टॅम्प ड्युटी जेंट्सना भरावं लागणार आहे आणि लेडीज असेल तर 6% स्टॅम्प ड्युटी भरावं लागणार आहे. सध्याच्या रेटनुसार कदाचित ते 1 एप्रिलनंतर बदलू शकतात आणि म्हणून कुठेतरी आता या सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला आता तयार राहावं लागणार आहे. सगळ्यात पहिलं की तुमचं होम लोनची प्रक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करा, बँकांमध्ये व्हिजिट करा, तुमची एलिजिबिलिटी चेक करा, तुमचे सिबिल स्कोअर काय आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या त्या ठिकाणी पात्र आहात का हे नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करा. सिडकोने सुद्धा बऱ्याच बँकांची यादी दिलेली आहे, त्यासाठी तुम्ही जे काही प्रदर्शन केंद्र आहेत त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जे काही सुविधा केंद्र सिडकोने बनवलेले आहेत 3 ठिकाणी, तिथे जाऊनही तुम्ही होम लोनसाठी चौकशी करू शकता. पुढील प्रोसेस तुम्हाला कशी करायची आहे त्या संदर्भात नक्कीच माहिती घेऊ शकता. हे 3 सेंटर कुठे आहेत? एक तळोजा, दुसरं खारघर आणि तिसरं खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर, अशा 3 ठिकाणी हे सेंटर्स उभारलेले आहेत. तिथे तुम्ही प्रत्यक्ष होम लोनची चौकशी करून तुम्ही होम लोनची प्रोसेस प्रोसीड करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तुमचे जे काही ॲक्सेप्ट आणि रिजेक्ट ह्या दोन प्रोसेस तुम्ही केलेल्या असतील, डिक्लाइन केलं असेल म्हणजे स्वीकार आणि अस्वीकार, हे तुमची प्रोसेस ऑलरेडी पूर्ण झालेली असेल. पूर्वी याची 6 दिवस मुदत होती, आता ती कुठेतरी 15 दिवस झाल्याचे समजलेलं आहे. पण आता हे तुमचं ॲक्सेप्ट केल्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे, तुम्हाला इंटिमेशन लेटर येईल. इंटिमेशन लेटरमध्ये जे काही डॉक्युमेंट संदर्भात माहिती दिली जाईल किंवा तुम्हाला काही डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करायला सांगितले जातील, कागदपत्रांची पडताळणी पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर अंतिमतः तुम्हाला देकारपत्र दिलं जाईल. देकारपत्र म्हणजे तुमची संपूर्ण एलिजिबिलिटी चेक केल्याच्या नंतर, पण इथे तुमची ऑलरेडी एलिजिबिलिटी चेक झालेली आहे. तुमचं जे काही पॅन कार्ड, आधार कार्ड हे ऑलरेडी चेक झालेलं आहे. फक्त ज्यांनी डोमिसाईल सर्टिफिकेट जमा केलं नव्हतं त्यांना आता डोमिसाईल सर्टिफिकेट नवीन जे आहे ते जमा करावं लागणार आहे. Caste certificate, caste validity certificate असेल तर ते तुम्हाला जमा करावं लागणार आहे, त्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. ही सगळी डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून घ्यायची आहेत. विशेष प्रवर्ग जे आहेत, अंध व अपंग आहेत, सामाजिक प्रवर्ग आहे किंवा पत्रकार असतील किंवा माथाडी कामगार असतील किंवा इतर जे काही प्रवर्ग दिले होते त्यांच्यासाठी सांगतो की त्यांना हे सगळे डॉक्युमेंट्स त्या त्या फॉर्मॅटमध्ये देणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही पहिलं तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी घरे लागलेली आहेत, आता तुम्हाला काही जणांना लॉटरीतून घरे लागलीत, काही जणांना पसंतीनुसार घरे लागलीत, पण काही जणांना जबरदस्तीची घरे सुद्धा मिळालेली आहेत. पण ते द्विधा मनस्थितीत आहे की घ्यायचे का नाही घ्यायचे, कारण काहींना काहींना खांदेश्वर पाहिजे तर तळोजाला भेटलं, काहींना बामणडोंगरी पाहिजे तर खारकोपर भेटलं. पण अशाने नेमकं काय करायचं या संदर्भात मी पुढील भागात बोलणार आहे. पण जर तुम्हाला तिथे साईट व्हिजिट करा, पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो, तुम्ही ज्यांना ज्यांना घरे लागली पहिलं साईट व्हिजिट करून या, फॅमिलीसोबत जावा, तिथे साईट व्हिजिट करा, आजूबाजूची लोकॅलिटी प्रत्यक्ष डोळ्याने तुम्ही बघा काय तेथील सिच्युएशन आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढील प्रोसेस कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, होम लोनची प्रक्रिया तुमची इलिजिबल असेल तर तुम्हाला त्या त्याप्रमाणे होम लोन होईल. आता इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे की होम लोन जरी झालं असलं तरी तुम्हाला ज्या प्रकल्पात घर लागलं त्या प्रकल्पाची सिच्युएशन काय आहे, सध्याची कंडिशन काय आहे, कारण काही लगेच जून जुलैमध्ये पोझिशन होणार आहे, पण काहींचं पोझिशन 1 वर्षानंतर, 1.5 वर्षानंतर, 2 वर्षानंतर सुद्धा होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकल्पांना की जे प्रकल्प लवकर पोझिशन होणार आहेत असे प्रकल्प कुठले आहेत तर बामणडोंगरी, खारकोपर, तळोजा, तळोजामधील सेक्टर 28, सेक्टर 39 हे जवळजवळ रेडी टू मूव्ह आहेत, म्हणजे ते घरे तयार झालेले आहेत. आणि म्हणून अशा ठिकाणच्या अर्जदारांना लवकरात लवकर होम लोनची प्रोसेस पूर्ण करणं अतिशय आवश्यक ठरणार आहे. म्हणून ती प्रोसेस तुम्ही लागलीच सुरू करा. नंतर जे अंडर कन्स्ट्रक्शन जे एका वर्षांतर 1.5 वर्षांतर मिळणार आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा जे काही तुमची प्रोसेस आहे होम लोनची ती सुद्धा तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे. पण त्यासाठी पोझिशन मात्र तुमचं डिले होणार आहे. आता ज्यांचं पोझिशन लवकर होईल त्यांना लवकरात लवकर पैसे भरावे लागणार आहेत. आतापर्यंत एक सिडको इतिहास पाहिला तर 6 इन्स्टॉलमेंटमध्ये 6 हप्त्यामध्ये ही सगळी अमाऊंट घेतली जात होती. म्हणजे तुमची जी काही अमाऊंट घराची आहे ती इक्वल 6 हप्ते वाटून ही घेतली जात होती. EWS जे PMAY आहेत त्यांना शेवटचा हप्ता भरायची गरज पडणार नाही. जे 2.5 लाखाचा हप्ता तुम्हाला ते मायनस केला जाईल सिडकोकडून, पण त्याच्यानंतर LIG उत्पन्न गटासाठी मात्र हे इक्वल 6 हप्त्यामध्ये आतापर्यंत घेतली गेली होती. तीच प्रोसेस जर पुढे सिडकोने कंटिन्यू केली तर तुम्हाला घराच्या किमतीचे इक्वल 6 हप्ते करायचे आहेत. त्याच्यानुसार पहिला हप्ता तुम्हाला पे करायचा आहे आणि बाकीचं तुम्हाला होम लोनच्या प्रोसेसद्वारे करायचे आहे. आता खरं तर होम लोनची प्रक्रिया तुम्ही तिथे प्रत्यक्ष जाऊन बघा. त्या बँकाकडून जर सांगितलं की तुम्ही आम्हाला 90% लोन देऊ, 10% अमाऊंट भरा, तर तुम्ही त्याप्रमाणे प्रोसीड करू शकता. काही बँकांना सांगितलं 15% अमाऊंट भरा, 20% अमाऊंट भरा, 80% लोन करू, त्याप्रमाणे तुम्ही प्रोसीड करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं जी काही साईट दिलेली आहे, जी काही रेडी टू मूव्ह घरे आहेत, तयार घरांचं पोझिशन जसं जसं लवकर येईल तसं तसं तुम्हाला ते पेमेंट करून तुमचा EMI start होईल आणि घरांचं पोझिशनच्या अगोदर तुमचा EMI कुठेतरी स्टार्ट होऊ शकतो. जर समजा पोझिशन लेट झालं, डिले झालं तर तो थोडाफार भुर्दंड नक्कीच तुम्हाला पडू शकतो. तसे तुम्ही एक मेंटल तयारी ठेवा, तुम्ही एक इकॉनॉमिक आर्थिक तयारीत राहा, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला त्याचा जास्त त्रास होणार नाही. दुसरं आहे की पती पत्नीला घर लागलं असेल, एकच म्हणजे पतीला घर लागलं पत्नीचं जॉईन करायचं आहे, पत्नीला घर लागलं पतीचं जॉईन करायचं आहे, त्यासाठी काही चार्जेस घेऊन सिडकोकडून ते सह अर्जदार तुम्ही ॲड करू शकता. ऑनलाईन प्रोसेसमध्ये सुद्धा तो ऑप्शन दिला होता, पण अनेकांनी ते केलं नाही. पण ज्यांना करायचं असेल ते नक्कीच करू शकतात. जे PMAY अंतर्गत आहेत, ज्या ठिकाणी PMAYची घरे आहेत त्या PMAYच्या घरांसाठी लेडीजचं नाव पहिलं असणं आवश्यक आहे, PMAYचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इतर कोणाचंही नाव लावू शकता. पण PMAYचं जे काही रजिस्ट्रेशन आहे पनवेलच्या ऑफिसमधून तुम्हाला ते पूर्ण करून ते सगळं प्रोसेस करायची होती. ऑलरेडी सगळ्यांनी मला वाटतं केली असेल, पण आता मात्र एकच महत्त्वाचं हे आहे मित्रांनो की तुमची जी काही पुढची प्रोसेस आहे ती तुमच्या लॉग इनमध्ये समजणार आहे. लॉग इनमध्ये तुम्हाला सगळे अपडेट येतील, तुम्हाला मेसेज येईल, तुम्हाला मेल येईल, त्या मेलच्याद्वारेच ही सगळी पुढील प्रोसेस केली जाऊ शकते. मी जाऊ शकते यासाठी म्हणतो की ही फर्स्ट टाईम एका खाजगी कंपनीद्वारे ही प्रक्रिया राबवली जात आहे. नेमकं त्यांच्याकडून कशा प्रकारे प्रक्रिया राबवली जाईल हे अद्यापही चित्र स्पष्ट नाही आहे, पण लवकरच येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस कंप्लीट केली जाणार आहे. तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका पुढील प्रोसेस कशी करायची, तुम्हाला हीच प्रोसेस पुढे फॉलो करायची आहे आणि आपल्या घराच्या ताब्याची प्रक्रिया, आपल्या पेमेंटची प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.